का पाठवतात? त्यांच्या मनातली बिझनेस मॅनेजमेंटची डिग्री मी मिळवावी म्हणून पाठवतात ना.
पण चिकू, मी तुला मिस करणार ना, आणि तू जेव्हा केव्हा येशील ना तेव्हाच लग्न करणार आहे मी.
झालं, वेडा झाला म्हणजे जयदीप.
का वेडा का होईल? एंगेजमेंट केली आहे ना मी.
एक ताई, मी काय म्हणतो, तू मम्माला गिफ्ट काय देणार आहेस? हेडफोन दे, हेडफोन ब्रँडेड.
पण आत्या कुठे वापरते हेडफोन?
मी वापरतो ना, माझे खराब झाले.
गुंड तू मला गुंडा. बरं मला एक सांग, तू काय देणार आहेस आत्याला?
तेच तर कळत नाहीये ना, मम्माला काहीतरी द्यायला तर पाहिजे. पण बाबा कटा जाम पकवतो. काय देणार, काय देणार मम्माला, काय देणार? तिच्याकडे तर सगळं आहे. आयडिया.
नाही.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक राधिका कन्स्ट्रक्शन्स प्रायोजित familymatters, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.